नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा प्रकल्पांतर्गत येणाऱ्या धडगाव तालुक्यातील तलई येथील आश्रमशाळेत अत्यंत धक्कादायक व गंभीर घटना उघडकीस आली आहे. येथील आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकानेच आठवीत शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. पीडित विद्यार्थिनीच्या तक्रारीनुसार आश्रमशाळेतील वसतिगृहाच्या महिला अधीक्षिकेला हाताशी धरून मुख्याध्यापकाने 2024 पासून तब्बल 3 वेळा जबरदस्तीने शारीरिक शोषण केले. या प्रकारामुळे मानसिकदृष्ट्या त्रस्त झालेल्या विद्यार्थिनीने अखेर आश्रमशाळेतून घर गाठत संपूर्ण प्रकार आपल्या आईला सांगितला. यानंतर विद्यार्थिनीच्या आईने तात्काळ धडगाव पोलीस ठाण्यात धाव घेत संबंधित मुख्याध्यापक व त्याला मदत करणाऱ्या महिला अधीक्षिकेविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत दोघांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे आदिवासी भागातील आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.